माहेरात आगमन झाल्या झाल्या वहिनी आमची पळतच बाहेर आली तुकडा घेऊन. थांबा थांबा, तिथंच थांबा. पोरं आमची वही मामीच्या तोंडाकडे बघतात. मला म्हणतात, हे काय ग मम्मा? मग आम्ही वहिनीने तुकडा वळून टाकला. आम्ही घरात जायला चाललो. तोपर्यंत मनीम्याव पण आमच्या स्वागताला आली होती. इकडं आजीचं नातीचं प्रेम बघा कसं उतू चाललंय. पोरं स्कूलमधनं आली होती, भाचा आणि भाची. किती आनंद झाला या पोरांना. आम्ही ज्या वेळेस आलो तेव्हा ही पोरं अजून आली नव्हती. यांच्या एक्झाम चालू आहेत, त्यामुळे ही स्कूलला गेलेली. एवढी खुश झालेत, नाचायलाच लागलेत. भाचा तर रात्रभर झोपलाच नाही, वहिनी सांगत होत्या. खूपच खुश झाली होती पोरं आत्याला बघून. मी उचलून घेत होती तर नाही, तिला साहित्यच पाहिजे होती. मला साहित्यकडे जाऊ दे, सोड आता खाली. आद्विका आहे भाचा, त्याला म्हणलं पेपर कसा होतात? नाही, त्याचा पण मूड फक्त दाजी बरोबर खेळण्याचाच मूड.